खिलारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे मारक्या माशाचे मालक राहतील. तुम्ही समोर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी. तर तुम्हाला आवडला तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. उंच पुरा आहे, तुम्ही याला बैलगाडी शर्यतीला सुद्धा तयार करू शकतात. तर मालकाने याची किंमत पन्नास हजार ते चाळीस साठ हजार दरम्यान सांगितलेली. समोर समोर जाऊन व्यवहार करा. मला तर खूप आवडेल, कारण ॲग्रेसिव्ह बघू शकता, एक ठिकाणी थांबत पण नाही. तर तुम्ही याला खांद्याला पळू शकता, तयारी वगैरे केली तर थोडीफार. अजून त्याची किंमत साठ सत्तर हजारच्या दरम्यान असू शकते, चाळीस पन्नास हजारच्या आसपास. तुम्ही समोर समोर जा, व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी आणि समोर जाऊन बघा आणि मग व्यवहार करा मस्तपैकी. आणि साठ हजार त्यांनी किंमत झाली. एक छोटंसं पिल्लू आहे दोघं, यांची किंमत त्यांनी वीस वीस तीस तीस हजार त्यांनी सांगितलेली आहे. तर समोर जाऊन व्यवहार करा, तर कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी. तुम्ही ह्यांना सुद्धा बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. मार्क्या माशाचे मालक राहतील. समोर जाऊन व्यवहार करा. छोटीशी पिल्लं आहे आणि ते नाव काय दात वगैरे तर नाही आहे. समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा त्यांची. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटून जाईल. तर एक छोटंसं बघ बघू शकता, असं उंच पुरे आणि शांत आहे, ॲग्रेसिव्ह जास्त नाही आहे. तर हा एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी आहे, मार्क्या माशाचे मालक राहतील. तर याची किंमत त्यांनी चाळीस ते पन्नास हजार सांगितलेली आहे. तुम्ही समोर समोर जाऊन समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी. तर बघू शकता ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि मस्तपैकी यांच्याकडे एक बैल आहे हा. तर याची किंमत त्यांनी चाळीस ते पन्नास हजार सांगितलेली. तर यांची शेवटची अपेक्षा पस्तीस चाळीस हजारच्या दरम्यान सोडायची. तर समोर जाऊन व्यवहार करा. दोन्ही खांद्यांनी पाळणार आहे, उंचपुरा बैल आहे. पस्तीस चाळीस हजार त्यांनी म्हणजे सांगितले पन्नास आहे. तर व्यवहाराला समोर समोर बसल्या कमी असं होत राहतं. तर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा. आता आपण गावरान खिल्लार बघू. गावरान आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. एक लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली. समोर समोर जाऊन व्यवहार करा जोडीची. तर काळ्या पांढऱ्या कलरमध्ये शांत आहे, वेताची गॅरंटी राहील, शेती कामाची गॅरंटी राहील मस्तपैकी आणि मार मार्के मासे मालक राहतील. तर काळ्या कलरमध्ये बघू शकता उंच पुरा जोडा आहे. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी आणि व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होत राहतं. तर कॉन्टॅक्ट करा, मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. हे एक खिलारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. पन्नास हजाराची किंमत सांगितलेली आहे. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. मार्के मासे मालक राहतील. समोर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा, व्यवहार करा मस्तपैकी. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. बघू शकता उंच पुरा आहे, शांतप्रिय नाही आहे आणि मारता मारणार आहे एकदम. आणि बैलगाडी शर्यतीसाठी मारणारे बैल चांगले राहतात, तुम्ही बघू शकतात. आणि कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी त्यांच्याशी समोर समोर जाऊन आणि व्यवहार करा आणि तुमचा हा बैल एकदम घेऊन जा. तर व्यवहारला बसला कमी असं होत राहतं. तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. चाळीस पन्नास हजार त्यांनी किंमत सांगितली, मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर समोर जाऊन व्यवहार करा. आणि आता एका गावरान खिल्लारी प्रत्येक कामाची नाही, एकावन्न हजारांनी किंमत सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन आणि हा बैलगाडीसाठी नाही आहे, तर हा काम शेती कामासाठी आहे. गावरान आहे, गावरान खिल्लारी बघू शकता, उंच पुरा बैल आहे. तर समोर समोर व्यवहार करा आणि याची किंमत एकावन्न हजार सांगितली. तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर असे ब्लॉग आपण डेली करत असतो. पुढे आपण एक बैल बघितलेला आहे, त्याची पण आपण किंमत जाणून घेणार आहोत. तर समोर समोर व्यवहार केल्यावर तुम्ही बघू शकतात की उंच पुरा बैल आहे आणि व्यवहार करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा पण विसरू नका. तर एक हा एक गावरान खिल्लारी प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तुम्ही याला एकोणीस हजार त्यांनी तीस चाळीस हजार किंमत सांगितलेली आहे.
तर एक हा एक बैलजोड आहे. प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मार्क्या मासे मालक राहतील. याची किंमत त्यांनी अजून लावलेली नाही आहे. पहिलेच खरेदार येईल होते, तर समोर समोर व्यवहार चालू होता, बघू शकता. त्याची किंमत त्यांनी साठ ते चाळीस हजार सांगितलेली. तर समोर जाऊन व्यवहार करा आणि आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर असेच आपण डेली ब्लॉग आणत राहतो आणि तुम्हाला कोणत्या ठिकाणचे बैल बघायचे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका.